Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. लाडक्या बहिणीमुळे हवेत असणारे सरकार बदलापूर घटनेमुळे जमिनीवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यात धूमधडाक्यात अंमलबजावणी सुरू झाली असून महिलांच्या खात्यावर फटाफट पैसे येऊ लागले आहेत. या योजनेवर स्वार होऊन पुन्हा राज्यात सत्तेत येऊ अशी रणनीती आखणाऱ्या सत्ताधारी सरकारला बदलापूरच्या घटनेमुळे जोरदार फटका बसला आहे. त्यामुळे हवेत असणारे राज्य सरकार जमिनीवर आले आहे. तसेच कोलकातामध्ये महिला डॉक्टरची दुष्कर्म करून हत्या करण्यात आली. बदलापूरमध्ये आदर्श शाळेत अवघ्या 4 वर्षाच्या 2 चिमुकल्यांवर अक्षय शिंदे या सफाई काम करणाऱ्या नराधमाने अत्याचार केला. देशभर अशा घटना वाढू लागल्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात संतप्त भावना निर्माण होऊ लागल्या आहेत. नराधमांना फाशी द्या अशी मागणी जोर धरू लागली आहे. मात्र कालबाह्य झालेले कायदे बदलायला फारसे कुणी पुढे येत नाही. त्यामुळे 20 ते 30 वर्ष असे खटले चालतात. राजस्थानमधील अजमेरमध्ये 100 मुलींवर अत्याचार करणाऱ्या 6 दोषींना तब्बल 32 वर्षानंतर जन्मठेपेची शिक्षा कालच कोर्टाने सुनावली. त्यामुळे अशा घटनेत त्वरित निकाल होऊन नराधमांना फाशी दिली पाहिजे अशीच सर्वत्र भावना आहे. बचत गटाचे कर्ज हप्ते थकले तरीही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून जमा झालेल्या पैशातून थकीत कर्ज व हप्ते वसुली न करण्याचे शासनाकडून बँकांना आदेश. सोलापुरातील इंदिरा गांधी क्रिकेट स्टेडियमवर सुरू झाले Maharashtra आणि विदर्भ रणजी संभाव्य संघाचे सर्व सामने. विश्वविजेता कर्णधार लिओनेल मेस्सी उजव्या टाचेच्या दुखापतीमुळे पुढील 2 फिफा विश्वचषक स्पर्धेला मुकणार. जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट मंडळ असणाऱ्या बीसीसीआयकडे बँक खात्यात आहेत तब्बल 16,493 कोटी रुपये. महिला लीगमधून 377 कोटींचा झाला नफा. बदलापूरमधील आदर्श शाळेत घडलेल्या प्रकरणानंतर आता राज्यभरातील सर्व जिल्हा परिषदा खडबडून जाग्या होणार. सखी सावित्री समिती कागदावरच आणि सीसीटीव्ही बसवण्याचे काम संथ गतीने.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र, बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers. प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे 40 किलो सोने. आता दागिन्यांचे व्यवस्थित मूल्यांकन करण्यासाठी तज्ज्ञांची नियुक्ती केली जाणार. Solapur चे नवीन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी आगामी गणेशोत्सव, नवरात्र तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऑल आउट ऑपरेशन ही मोहीम सुरू केली. ग्रामीण भागात ठाण्यानुसार 25 पोलीस पदके केली नियुक्त. साताऱ्याच्या नितीन पाटलांना खासदार नाही केलं तर पवारांची अवलाद सांगणार नाही, असे लोकसभा निवडणुकीत आश्वासन देणाऱ्या अजित पवारांनी नितीन पाटील यांना दिली राज्यसभेची उमेदवारी. शेकापमधून भाजपमध्ये आलेल्या रायगडमधील धैर्यशील पाटील यांना भाजपने दिली राज्यसभेची उमेदवारी. कोलकाता येथील डॉक्टरच्या दुष्कर्म आणि खुनानंतर डॉक्टरांचे देशभर आंदोलन सुरू. Solapur च्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये निवासी डॉक्टरांचा संप 8 दिवसांपासून सुरू. Solapur महापालिकेने वॉटर गेज या कंपनीला कचरा उचलण्याचा तब्बल 65 कोटी रुपयांचा ठेका देऊन देखील शहरात सर्वत्र कचऱ्याचे नियोजन कोलमडले. राज्यभरातील जिल्हा परिषद कर्मचारी जुनी पेन्शन योजना तसेच विविध मागण्यांसाठी 29 ऑगस्टपासून संपावर जाणार. नियमित पीक कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाकडून महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतून मिळते 50,000 रुपयांचे अनुदान. Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुमारे 40,000 मिळतोय लाभ. उजनी धरण तसेच वीर धरणातून सोडलेले सुमारे 40 TMC पाणी भीमा नदीतून वाहून गेले. उजनी ते Solapur आहे 24 बंधारे, मात्र जास्त बंधारे बांधले तर शेतकऱ्यांना होईल फायदा.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses, MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address Kegaon, Solapur.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणासाठी Solapur जिल्ह्यातून 491 उमेदवारांची निवड. यापैकी 169 उमेदवार झाले रुजू. बदलापूरमध्ये शाळा, इंटरनेट बंद. सीसीटीव्ही फुटेज बघून पोलिसांकडून दगडफेक करणाऱ्या आंदोलनकर्त्यांची धरपकड सुरूच. सांगलीचे घोटाळेबाज आयुक्त शुभम गुप्तांसाठी खासदार विशाल पाटील मैदानात. शुभम गुप्तांच्या विरोधात षडयंत्र रचल्याचा केला दावा. वक्फ विधेयकावर ठाम विरोधी भूमिका घ्या, समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांची मागणी. ठाकरे आणि शरद पवारांनी पाठवले पत्र. मंगलदास बांदल यांच्या घरावर ईडीचा छापा. 5 कोटींहून अधिक रोख रक्कम आढळली. 16 तास सुरू असलेली संपत्तीची मोजदाद संपली.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
विधानसभेत मराठा कुणबी आमदारांचे वर्चस्व निर्माण झाल्यास ओबीसी आरक्षणाला स्थगिती. प्रकाश आंबेडकरांचा शरद पवारांवर गंभीर आरोप. योग्य पद्धतीने काम केलं नाही तर Solapur ची ताकद दाखवून देणार. धैर्यशील मोहितेंनी शहाजीबापू पाटलांच्या सांगोल्यात अधिकाऱ्यांना भरला दम. दलित आदिवासी संघटनांच्या वतीने आज भारत बंद. सर्वोच्च न्यायालयाच्या आरक्षणाबाबतचा निर्णय रद्द करण्याची मागणी. मी बाबासाहेबांचा नातू, त्या हिशोबाने मी नेताच. रिपब्लिकन गटाच्या ऐक्याबद्दल प्रकाश आंबेडकरांचे वक्तव्य. माझी सुरक्षा तातडीने काढून जनतेच्या सुरक्षेसाठी नियुक्त करा, सुप्रिया सुळेंची गृहमंत्री फडणवीसांकडे मागणी.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.